नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कमळी मालिकेतील ऋषीची खरी कहाणी. ऋषीचं खरं नाव आहे nikhil damle. निखिल निखिल यांचा जन्म चार डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला कोथरूड, पुणे, महाराष्ट्र येथे झाला. निखिलचं दोन हजार पंचवीसनुसार वय आहे सत्तावीस वर्ष. धर्म आहे हिंदू धर्म. त्यांनी मीडिया आणि व्यवस्थापनमध्ये एम ए केले. निखिल यांना फिटनेसची खूप आवड आहे. ते अनेकदा जिममध्ये व्यायाम करताना दिसतात. त्यांनी नाटकांमध्ये काम करून आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात केली. त्यांची पहिलीच मुख्य भूमिका असलेलं नाटक सोळा एके सोळा. त्यांनी ऑलमोस्ट सुपर संपूर्णम आणि रमा राघव यासह अनेक मराठी टी व्ही शोमध्ये काम केलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये बिग बॉस मराठी सीझन पाच या रियालिटी शोमध्ये सुद्धा त्यांनी स्पर्धक म्हणून सहभाग घेतला होता. निखिल यांना इतिहासाचा, विशेषतः मानवी इतिहास आणि पुरातत्वशास्त्राचा अभ्यास करायला खूप आवडतं. निखिल यांचे आई-बाबा. nikhil damle यांचे साठ हजाराहून जास्त इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत. निखिल हे एका एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये चार्ज करतात. तर मित्रांनो, तुम्हाला कमळी मालिकेतील ऋषी म्हणजेच अभिनेता nikhil damle आवडतात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.